शहराचे माजी शहराध्यक्ष अल्ताफ शेठ तांबोळे आणि उस्मान शेठ यांनी आज इफ्तार पार्टीचं आयोजन केलं होतं आणि या ठिकाणी युवकचे शहराध्यक्ष आमचे मित्र आमिर शेठ तांबोळे यांचा वाढदिवस, त्या वाढदिवसाच्या निमित्तानं या माढा लोकसभा मतदारसंघाचं ज्यांनी पूर्ण माढा लोकसभा मतदारसंघात आपलं नाव पक्षाच्या माध्यमातून घरोघरापर्यंत पोहोचवले असे अभयदादा जगताप आज या कार्यक्रमाला उपस्थित राहिले. त्यांनी या इफ्तार पार्टीला या ठिकाणी जमलेल्या सर्व हिंदू मुस्लिम बांधवांना शुभेच्छा दिल्या आणि आज या ठिकाणी पुनश्च एकदा ज्या माढा लोकसभा मतदारसंघात ज्या काही चर्चा चालू आहे त्या चर्चा मी या ठिकाणी एवढंच सांगू इच्छितो तालुका अध्यक्ष नात्याने की साहेबांनी तर अभयदादांना उमेदवारी द्यावी ह्याच्या अगोदर बी आम्ही एक ठराव या ठिकाणी राष्ट्रवादी शरदचंद्रजी पवार पक्षाच्या वतीने दिलेला आहे. परंतु आज पुनश्च एकदा एक सर्वसामान्य कुटुंबातून अभयदादा जगताप यांनी जे करमाळा तालुक्यामध्ये स्वतःच्या स्वतः रात्रंदिवस, मला वाटतं आज करमाळ्यामध्ये कमीत कमी त्यांचा ही पंचवीसावा दौरा असेल आणि ते कुठल्या स्वतःच्या स्वार्थासाठी नाही तर पक्ष संघटन आणि लोकसभा मतदारसंघात की बाबा या ठिकाणी पवार साहेबांची तुतारीच वाजली पाहिजे हे ध्येय या ठिकाणी डोळ्यासमोर ठेवून ते काम करतात.
लोकसभा निवडणूक
आता नारायण आबा मोहिते पाटलावर नाराज आहे. सध्या आदिनाथच्या घडामोडी असू द्या या सगळ्या संदर्भात, आणि त्यांचा बी काही गट असं संपर्क देऊन ते बी उमेदवारी मागण्याच्या प्रयत्नात आहेत नारायण पाटील, आणि म्हणजे पवार साहेबांच्या गटात बी जाण्याची शक्यता आहे असे त्यांचे बरेचसे समर्थक पोस्ट वगैरे करत आहेत. ह्याचा कितपत फायदा आपल्याला?
नारायणआबा पाटील हे शरद पवार साहेबांच्या संपर्कात आहेत, किंबहुना ते मोहिते पाटील साहेबांचे पण जवळचे स्नेही आहेत. परंतु ते भविष्यात शरद पवार साहेबांच्या बाजूने येण्याचा निर्णय घेतील. त्यांना लोकसभा लढवायचे की विधानसभा लढवायचे या सर्व गोष्टींवर शरद पवार साहेब आणि नारायण पाटील एकत्र बसून निर्णय घेतील. पण भविष्यात नारायण पाटील साहेबांना जरी लोकसभा लढवायची असेल आणि जर शरद पवार साहेबांनी त्यांना अनुमती दिली आणि उमेदवार केलं तर काय हरकत नाही, चांगले उमेदवार आहेत, अडचण असायचं कारण काय.
उमेदवारीसाठी उमेदवारीसाठी तुमचे अ, नुकतीच अ, पवार साहेबांची भेट झाली. नेमकं त्या बैठकीत नेमकं काय ठरलं? म्हणजे इथं
पवार साहेबांशी आमची बैठक झाली. त्या बैठकीत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या उमेदवाराची इथल्या कशी परिस्थिती असेल, सर्वसाधारण लोकभावना काय आहे याविषयी आम्ही माहिती दिली.
शरद पवारांच्या डोक्यात बऱ्याच गोष्टी आहेत. सोशल इंजिनिअरिंग आहे, इथलं सामाजिक समीकरण बघून इथला उमेदवार दिला पाहिजे, इथला उमेदवार सर्वसामान्यांशी निगडीत असला पाहिजे, सर्वसामान्यांची नाळ जोडलेला असला पाहिजे, त्याचबरोबर जिंकण्याचं त्याचं मेरिट असलं पाहिजे. या सर्व गोष्टींचा विचार करून साहेब उमेदवार ठरवणार आहेत. त्यामुळेच अर्थात साहेबांना उमेदवार ठरवताना वेळ लागणार आहे. परंतु ज्या काही खालच्या ग्राउंडच्या रिॲलिटी आहेत त्या साहेबांच्या कानावर घातल्या पाहिजेत, या दृष्टीने आम्ही भेट घेतली होती. आणि माझ्या उमेदवारी संदर्भात काही लोकांनी मागणी केली, म्हणजे आपले सोलापूरचे जिल्हाध्यक्ष बळीराम काका आहेत, आमच्या माण तालुक्याचे नेते प्रभाकर देशमुख साहेब आहेत, त्या सर्वांनी, माढ्याचे नेते बाळासाहेब पाटील आहेत, त्या सर्वांनी मला माझ्या उमेदवारी संदर्भात मागणी केली. माझ्या कामाचा आढावा, कार्य अहवाल साहेबांना सांगितला. अशा पद्धतीने मिटिंग झाली. परंतु साहेब आहेत, साहेब अर्थातच सर्व गोष्टींचा अभ्यास करून मग निर्णय घेतील.
धैर्यशील मोहिते पाटील हे सुद्धा पुन्हा त्यांचे अं, म्हणजे एकूणच मोहिते पाटील कुटुंब अं, शरद पवार गटात पुन्हा घरवापसी होण्याचे संकेत आहेत. नेमकं तुम्हाला काय वाटतंय?
धैर्यशील मोहिते पाटील यांनी जर घरवापसी केली आणि जर राष्ट्रवादीत आले तर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी या माढा लोकसभा मतदारसंघात प्रचंड मजबूत होईल, यात शंका नाही. मोहिते पाटलांचं तीन पिढ्याचं योगदान या सोलापूर जिल्ह्यात आहे आणि पार्टी मजबूत होण्यासाठी खूप मोठं मदत होईल. उमेदवार अर्थात साहेब ठरवतील, धैर्यशील मोहिते पाटील देतील किंवा अन्य कोणी देतील, तो उमेदवार वेगळा विषय आहे. पण ते जर या पार्टीत आले तर नक्कीच पार्टी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार हा मजबूत पक्ष म्हणून या ठिकाणी होईल. ऑलरेडी मजबूत आहेच, परंतु आणखी त्याला मजबूती येईल यात शंका नाही.
जानकर साहेबांनी सुद्धा अं, भेट घेतली पुन्हा पवार साहेबांची.
मध्यंतरी
नेमकं माढा अं, लोकसभाच्या दृष्टीनं महाराष्ट्रात केंद्रबिंदू होत आहे काय नेमकं? पश्चिम महाराष्ट्रात का चाललंय काय नेमकं?
कोणाचं? जानकर साहेबांचं.
हा, जानकर साहेबांनी भेट घेतली ना.
जानकर साहेबांनी भेट घेतली कारण या ठिकाणी माढ्यामध्ये धनगर समाजाचं पण मतदान चांगलं आहे आणि जानकर साहेबांना असा विश्वास वाटतोय की माढ्यामधून त्यांना मतदान मिळेल, त्यामुळे त्या अनुषंगाने त्यांनी भेट घेतली. पण मुळातच जानकर साहेबांचा जो पक्ष आहे राष्ट्रीय समाज पक्ष, तो राष्ट्रीय समाज पक्ष हा महायुतीबरोबर जाणार की महाविकास आघाडीबरोबर जाणार ही दिशा त्यांना पहिल्यांदा क्लिअर करावी लागेल. कारण ही विचारांची लढाई आहे, एवढी सोपी लढाई नाही. फक्त फायद्यासाठी मी कुठल्या तरी इकडे किंवा इकडे जातो असं नाही होणार. आता आपल्याला ठरवावं लागेल की तुम्ही हुकुमशाहीच्या बाजूने आहे की लोकशाहीच्या बाजूने आहे, तुम्ही मनुस्मृतीच्या बाजूने आहे की पुरोगामी विचारधारेच्या बाजूने आहे, हे तुम्हाला ठरवावं लागेल आणि नंतर त्यात उतरावं लागेल. तुम्ही दोन्हीकडे जर मागत असाल सीट तर ते त्याला विचारधारेवर आधारित पक्ष म्हणता येणार नाही. जानकर साहेबांनी त्याआधी ठरवावं आणि तसं खात्री शरद पवार साहेबांना जर वाटली शंभर टक्के जानकर साहेबांचा विचार करतील.
टेंभुर्णी येथे अ, खासदार निंबाळकर यांनी जी बैठक बोलावली होती त्या ठिकाणी सहा तालुक्यातील आमदार आणि त्यांचे कार्यकर्ते त्या ठिकाणी जमा झाले होते. त्यावेळेस निंबाळकर यांनी सांगितले की विरोधकांना कोणताच अ, सक्षम उमेदवार मिळेना गेलेला आहे.
आणि ऐन वेळेस ते म्हणजे उमेदवार सुद्धा बदलू शकतात. म्हणजे आता सध्याची जी चर्चा सुरू आहे ती सुद्धा उमेदवार बदलू शकतात आणि सक्षम उमेदवार आमच्या पुढे मिळेना गेला, त्यांना म्हणजे मतच मिळणार नाहीत, असं त्यांनी एक वक्तव्य केलं होतं.
हा ओव्हर कॉन्फिडन्स आहे. सहा आमदार एकत्र आले म्हणजे सहा तालुक्यातली जनता एकत्र झाली असं नाहीये. सहा आमदार काही ठराविक मार्जिननं आलेले आहेत, खूप मोठ्या मार्जिननं आलेले आमदार नाहीत. सातशे, आठशे, हजार, दोन हजार मताने निवडून आलेले आमदार आहेत. त्यामुळं खूप गर्व करण्याची गरज नाही. ते तेवढंच मतदान विरोधी पार्टीत आहे आणि ठीक आहे, विरोधी पार्टी डिवाइड झाल्यामुळे शरद पवारांच्यावर थोडंसं अडचणी आहे आलेल्या आहेत, परंतु लोक त्यातून मार्ग काढून देत आहेत. लोक शरद पवारांच्या पाठीमागे आता उभे आहेत. त्यामुळं कोणीही गर्व करून सगळं काही माझंच आहे म्हणायची गरज नाही. त्यामुळं जनता ठरवेल काय आहे ते आता येत्या येणाऱ्या काळात.
तुम्ही आता पूर्ण मतदारसंघाचा दौरा करताय, नेमकं एकूण वातावरण कसं आहे, तुम्हाला काय वाटतं?
मी नशिबानं माझ्याकडे सहा आमदार नाहीत, त्यामुळं मी जनसामान्यात जाऊ शकतो. त्यामुळं मी जनसामान्यात खूप फिरतोय आणि सामान्य जनता माझ्या बरोबर खूप मोकळेपणानं चर्चा करते आणि त्यामुळं माझ्या असं लक्षात आलंय की जवळपास दहापैकी सात लोक हे भाजपच्या विरोधात आहे, भाजपच्या धोरणांच्या विरोधात आहे, भाजपनं जे काही इतर पक्षांबरोबर वागलेले आहेत त्याच्या विरोधात ही जनता आहे. त्यामुळे येणाऱ्या काळात माढा लोकसभा मतदारसंघात बदल अपेक्षित आहे
तुमची भूमिका जी आहे ते भाजप विरोधी भूमिका आहे तुमची, आणि इथं जे वातावरण आहे ते निंबाळकरांना विरोध म्हणून आहे. म्हणजे ते भाजपला जर उमेदवारी बदलली तर ती अं, भाजपकडे जाऊ शकतात, तिथला मतदार, त्याचा फायदा काय होईल?
असं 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 तुम्हाला वाटतं. पण निंबाळकर विरोध हा मोहिते पाटील समर्थकांमध्ये आहे किंवा रामराजे समर्थकांमध्ये आहे.
हम्म.
समर्थक हे कायम त्यांच्याबरोबरच राहणार आहेत, मग ते भाजपमध्ये जाऊ दे नाही तर कोणत्याही पार्टीत जाऊ दे.
हम्म.
समर्थक हे काही जनता होऊ शकत नाही. त्यांचे ते कार्यकर्ते आहेत, <clears throat> वर्षानुवर्ष त्यांचे एकमेकांचे संबंध असलेले कार्यकर्ते, त्यामुळं ते भाजपमध्ये गेले किंवा बदलला उमेदवार म्हणून लगेच मतदारसंघाचा नूर पालटेल असं नाही. सर्वसामान्य जनता भाजपच्या विरोधातच आहे.
इलेक्टोरल बॉन्ड विषयी काय सांगा?
इलेक्ट्रोल बॉन्ड हा कदाचित या देश स्वतंत्र झाल्यापासूनचा सगळ्यात मोठा अधिकृत घोटाळा म्हणता येईल याला. कारण अक्षरशः आपण खंडणी देणाऱ्या माणसाला कोणी मतदान करेल का? त्यांनी अधिकृत खंडणी वसूल केलेली आहे, म्हणजे त्यांच्यावर कंपन्यांच्यावर रेड टाकलेले आहेत. लगेच दोन दिवसात दहा दिवसात त्या कंपन्यांनी आणून पैसे जमा केलेले आहेत आणि नंतर त्यांचे केस पुढं शांत झालेले आहेत. अशा कित्येक केसेस आहेत. काही कंपन्यांना त्यांनी पैसे घेतलेले आहेत की लगेच महिन्याच्या आत त्यांना कॉन्ट्रॅक्ट दिलेले आहे. म्हणजे हे अधिकृतपणे प्रचंड मोठा भ्रष्टाचार या भाजप पार्टीने केलेला आहे आणि हा म्हणजे अक्षरशः म्हणजे लाज लाज वाटण्यासारखी गोष्ट आहे. खंडणी वसूल करता तुम्ही लोक आणि त्या खंडणीदारांना आपण मतदान करायचं का?
हे असे खंडणी बहादूर हा पक्ष आहे.
एकंदरीत गेल्या चार आठ दिवसात ज्या घडामोडी माढा मतदारसंघात चालू आहेत, आपला एक पहिला प्रचार फेरीच्या निमित्तानं आपला पहिला एक दौरा पूर्ण झालेला आहे. जनसंपर्क अभियान आपलं जोरात होतं. मध्यंतरीच्या काळात आपण थोडं शांत होतात. आज पुन्हा इफ्तार पार्टीच्या निमित्तानं सुरू होत आहे. काहीतरी असे शुभ संकेत आहेत का तुमचे?
नक्कीच शुभ संकेत आहेत, म्हणूनच कदाचित फिरतोय असं समजून घ्या.
तुमची बॉडी लँग्वेज सांगते
<laughs> फ्रेश आहे ना, शुभ संकेत आहेत.
something is going to happen.
एक कार्यकर्ता म्हणूनच फिरतोय, परंतु पुढं काही होऊ शकतं. असं नको व्हायला की आपल्यावर जबाबदारी आल्यावर आपण कमी पडलो. त्यामुळे मतदारसंघात फिरतोय, सर्वसामान्यांना भेटतोय आणि मला आज संधी नाही मिळाली तर उद्या मिळू शकते. असं काही संधीचं कधी मिळू शकते. त्यामुळं त्याच्यासाठी मुळात आहे ना.
कदाचित मोहिते पाटील समर्थकांच्या ज्या सोशल मीडियाच्या पोस्ट आहेत त्या स्पष्ट तुतारी घ्या अशा आहेत नव्वद टक्के समर्थकांच्या, आणि बातम्या पण तशा आहेत, लोकांतून प्रतिसाद बी तसा आहे.
ओके,
ह्या मोहिते पाटलांच्या सर्वेचा तुम्हाला फायदा होतोय का?
मोहिते पाटील साहेबांनी तुतारी घ्यावी अशा पोस्ट आहेत त्या. म्हणजे तुतारी घेणाऱ्या माणसाला आम्ही समर्थन देऊ असं नाहीये, पण मोहिते पाटील साहेबांनी तुतारी घ्यावी अशा पोस्ट आहेत.
पण तुतारीचा जोर आहे
साहजिकच आहे, मतदारसंघात तुतारीचाच जोर आहे.
असं जाणवतंय का? म्हणून तुतारीचाच उमेदवार असावा असं काय पक्षाने?
तुतारीचाच उमेदवार असेल आणि नक्कीच मतदारसंघात तुतारीचा उमेदवार जिंकण्याची परिस्थिती आहे.